Nagpur येथे सुरू असलेल्या हिवाळी अधिवेशनात रयत क्रांती संघटनेचे सदाभाऊ खोत शेतकऱ्यांबद्दल काय म्हणाले पहा.
आज आपण जर बघितलं तर गव्हाच्या स्टॉक लिमिटवरती निर्बंध आहेत, कांदा निर्यातीवरती निर्बंध आहेत, इथेनॉल ऊसापासून बनवायला निर्बंध आहेत. म्हणजे शेतकऱ्याच्या चारी बाजूनं पायी बांधले गेलेले आहेत आणि त्याला सांगितलं जातं की तू शर्यत जिंकली पाहिजे. जर पायी बांधून घालणार आणि शर्यत जिंकली पाहिजे म्हणणार तर निश्चितपणानं शेतकरी शर्यत जिंकू शकत नाही. आणि म्हणून मला वाटतं की शेतकऱ्याला तुम्ही मोकळीक द्या. जर जागतिकीकरण आपण स्वीकारलं असेल तर शेतकऱ्याच्या शेतमालावरती बंधनं घालण्याचा काय अधिकार सरकारला? बस सरकार काय तिथं निंदायचं पैसे देत नाही, बियाणाचं पैसे देत नाही, कोळपणीचं पैसे देत नाही, नांगरटीचं पैसे देत नाही, कापणीचं पैसे देत नाही. म्हणजे देणार नाही एक रुपया आणि मला बाजीराव म्हणा, अशा पद्धतीची वर्तणूक खऱ्या अर्थानं सगळ्याच सरकारांची राहिलेली आहे आणि त्यामुळं राज्यातल्या देशातल्या शेतकऱ्याच्या आत्महत्या होत आहे. आज दुग्ध व्यवसायवाला शेतकरीसुद्धा मेटाकुटीला आलेला आहे. म्हणजे नेमकं मला वाटतं की शेती करणं हे पाप आहे, पूर्वजन्माचं पाप आहे आणि त्या पापाची परतफेड शेतकरी शेती करून करत आहे. याच्या पलीकडं दुसरं काहीच म्हणावं असं मला वाटत नाही.
सर, जुनी पेन्शन योजना काय सांगू शकाल सर?
आ?
जुनी पेन्शन योजना होत.
नाही, मला वाटतं की सगळ्यांना पेन्शिला द्या, जेवढं वाटून घेता येईल तेवढं वाटा काय, पण शेतकऱ्याच्या वाट्याला किती येणार आहे ते पहिल्यांदा ठरवा, ही माझं मूळ मागणी आहे.
खरंच आपल्यासोबत शेतकऱ्यांचे सदाभाऊ आहेत, त्यांनी खरोखर शेतकऱ्याची काय व्यथा आहे ती आज मांडली आणि शेतकऱ्याला खरोखर न्याय मिळाला पाहिजे. हो भाऊ, आज तुम्ही आज सरकारसोबत आज काय सांगू शकाल सर?
नाही, एकंदरीत पूर्वीचं सरकार हे आंधळं बहिरं आणि मुकं होतं. निदान हे ऐकून घेतात, चर्चेला बसतात, हे एक मोठं समाधान आहे. ठीक आहे, प्रश्न किती सुटले याच्यापेक्षा जाणून घेतले याला आता आम्ही महत्त्व द्यायला लागलो आहे.
खरंच आपल्यासोबत सदाभाऊ होते, त्यांनी शेतकऱ्याची काय व्यथा आहे ती आज मांडली आहे. पाहत रहा कॅमेरा निकू बावनेसह Praveen Savarkar, Chudamani news portal.